मग बाणाई आज
चाललाय काय स्वयंपाक?
काय भेटतोय मग?
तर म्हणलं आजच्याला बनवू आपण मच्छी. हाय पाहुणा बी आला या आणि लय दिवसापासून विचार चालला होता आणायचे आणायचे.
बाणाच्या अगोदरच्या परातीतल्या भाकरी म्हणजे तवावर असायच्या, आता काटवटेमुळं भाकरी जरा बारीक होते ना.
काटवट म्हणजे तिचं यातलं बारीक आहे ना जागा, तिला जागा भाकरीला बारीक पडते. होती मोठी बी अशी वर वर निघती मग, आणि वर निघल्याच्या नंतर ते भाकरीची मग किनार बी मोडते, त्याच्यामुळे मग आपली थोडीशी बारीकच करायची ह्याच्यामुळे.
बाणाचं म्हणजे पाहुणा रावळा आलं की लगबग लवकरच चालू होती तिची.
हा मग ते पाहुणा रावळं बी लगेच जायचं बघत्यात. मग असं वाटतं समजा मोरं जायचं म्हणल्यावर थोडंसं गाजभर खाऊन गेल्याच्या नंतर माणूस प्रवासामध्ये काय जेवत नाही खावत नाही. मग आपलं घरी काय थोडासा गाजभर खाल्लं म्हणजे मग ते बरोबर घरी जेवायला जातं ते आपलं.
मा मांदेली घेतली, कोथमीर कोथमीर मिरच्या, आलं, लसूण, लिंब घेतलं ना, आता निघालो.
पाहुणं पण आता नेमकं टायमिंगला झालं मच्छी घेऊन. सागर तिकडे मोहरा बसलाय, ड्रायव्हर चालता का सागर? किसनकडे मोरख्या होता न्यायला. तिकडे मस्त बाकी बाणाच्या भाकरी चालली नाही. काय भेटली मग?
मग ती कशी भेटली
मांदेली आणली, मांदेली
हा मांदिली आणली.
लागत होती ती भेटली.
<laughs> बाणाला तीच लागत होती. होय सागर, पाहुण्याला पण मांदिलीच खायला आवडत होती आणि भेटली आज योगायोगी.
ते.
तर आता बाणाच्या पण मस्त बाकी चुलीवरच्या भाकरी झाल्या. आणि आता इकडे किसनचं चाललंय जरा मच्छी साफ करून घ्यायची.
दाजीने चांगली तिला साफ करून घेतली डोकी काढून, तर मी धुवून घेते चांगली चकाचक, कारण बिराडापासून बरेच लांब तुटाक आणले का तर बिराडाजवळ धुतल्याच्या नंतर माश्या बिश्या येतात, मग आपली लांब धुत धुयाला आणली मी. खरं तर दाजीने चांगली साफ करून दिल्यामुळं मदत चांगली झाली मला.
किसनने पण चांगली मस्त बाकी मदत केली, त्यामुळं मग बाणाला थोडीफार अशी मदत भेटते.
हा नाही तर मग माझा टाइम गेला असता लय त्याच्यात. हा भेटते आता तुम्ही केली सावली, दाजीने साफ करून दिली, त्याच्यामुळे उराकलं पटक्याने.
तर त्यांना म्हणलं जरा लसूण सोलायची मदत करा मला.
रोजच तुमच्या हाताचा खायचा, एका दिवशी आमच्या हाताचा पण तुम्ही खायला पाहिजे ना. चुलीच्या कडेला बसल्यावर कळतंय चुलीचा काय गुणधर्म येते, दूर लागतोय बरं.
लागतोय ना? किती सोललाय तेवढा द्या बरं. कसं आहे आता मिक्सर मध्ये कसं पण लय मस्त आपल्याला पाहिजे असं होतं. म्हणजे पाट्यावर बी आपण जसं बारीक वाटायचं म्हणलं की मग मीठ टाकलं की पाहिजे असं वाटण बारीक होतं. तर पहिल्यांदा आहे ना आता मी चिंचचा आगळ बनवून घेतलाय, तर ते टाकून घेणार आहे. चांगला अगदी एक मोठा चमचा भर होता. परत कोकमचा आगळ पण तो तर लय मस्त असतो, पण तो नाही, त्याच्यामुळं मग चिंचाचा वापरला तरी चालतं नसल्यावर. किंवा आपल्याकडे काहीच दुसरं साहित्य नसेल तर लिंबू वापरायचं, आंबटपणाने चव मस्त येते, किंवा टमाटा वापरायचं. आता मीठ टाकून घेते. आता कोथिंबीरीत मीठ टाकलं त्या हिशोबाने ह्याच्यात मीठ टाकून घेते. आता हळद, आता हे हळद मीठ आणि चिंचेचा आगर ह्याच्यात चांगलं थोड्या वेळ वाईज मुरून देते. दुसरी दुसरी तयारी करूस तवर ह्याला जरा मी मुरून देणार आहे पाच मिनिटं. दुसरी तयारी करूस तवर त्याला मुरून दिलं. तर आता हे आलं लसणाची पेस्ट तयार केलेली आहे, कोथिंबीर घालून पुदिना घालून ती त्याला लावून घेते. तर ह्यो घरचा मसाला आहे आणि ह्यो माशाचा मसाला आहे.
चांगलं त्याला मिक्स करून घेते. आता ही मांदेली म्हणजे जरा बारीक आहे, बारीक असल्यामुळं मी त्याच्यात ह्यो बारीक रवा घेतलेला आहे, तर तो असाच टाकून येणार आहे. कारण मोठी जर असली तर आपण एक एक जरी त्याच्यात ह्यात खलवून समजा तळायची म्हणली तरी जमतं या, एक एक बुडवून. एक मोठा चमचा असा मी रवा घेतलाय, तो पण मस्त कालवून घेतला त्याच्यात. त्या रव्याच्याच अंदाजाने पीठ घेतलं या तांदळाचं, ते पण असंच टाकून घेणार आहे. जर मोठी मांदेली असली तर त्या रव्यात आणि पिठात थोडा थोडा मसाला कालवून आपला बुडवून तळल्या तरी जमतंय. आता जाळ लावून घेतला चांगला, चुलीवर तवा ठेवून घेते, तेल टाकून घेते आधी. सगळ्या तव्याला व्यवस्थित मी तेल लावून घेणार आहे. तवा चांगला गरम झालाय आणि तेल पण चांगलं त्याला लावून घेतलंय. तर आता सोडून घेणार एक एक. एका तव्यात काय बसणारच नाही, परत एकदा तळायला लागणार आहे. सगळे व्यवस्थित पलटून घेणार आहे मी. तिला जास्त वेळ गेला की ती शिजल्या जास्त जाते मग फुटल्या जाते.
आता तयार झाली, खाली उतरून घ्यायचंय आणि जेवाय बसायचं या. आता घेते भांड्यात काढून. घ्या जेवण मग काय आता.
तर आता गाय गडबडीत घ्यायचं जेवण आणि जायचे आता पुढच्या कामाला.
सांगा बाळा त्या बघू द्या ताटली आण तिला.
त्या सोड त्यामुळं जरा गडबडपणी चालली बाणाची. बाणायचं कसं असतं, माणसाला दोन घास खायला घालायचं आणि पुढच्या वाटेला त्याला मोकळं करून द्यायचं, असं असतं.
मग काय
तर
येळाला माणूस मोरा गेल्यावर खात नाही.
कशी काय मांदेली पाहुणं
भारी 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 आली,
मांदे हा अगदी एकच नंबर आहे आजची मांदेली.
काट
कुरकुरीत झाली, कुरकुरीत लागते.
हम्म लय भारी झाली. सागर कशी काय आजची मच्छी? हा हा अशी आहे ना, अगदी कुरकुरीत लागते. मग बाणाई कशी काय आजची मांदेली?
मस्त आहे,
हा
मस्त झाली या.
वाय.
हा
एक नंबर झाली मांदेली.
सागर तर डबल जेवाय बसला वाटतं.
हम्म.
मी काल जा जाणारे राखला.
अर्चना कस काय मांदेली झाली?
मस्त झाली.
सागर तू काय म्हणला?
मी काल जाणारे राखला.
होय काल जाणार आहे होय.
पुन्हा बरं
चालत चालत जाणार आणि काढू.
जेवा जेवा चाल.
त्या गाडीत बसून जाय तरी जाय की.